SPOTNEWS, जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.
आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी व तीनशे त्रेपन्न हा गुन्हा अजामीनपात्र करण्याची तलाठी संघटनेची मागणी. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील आडगाव रंजेबुवा येथील तलाठी कार्यालयात फेरफार लंबित राहिला होता. या कारणावरून तलाठ्याच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकून चाकून खुपसून खून झाल्याची घटना आज रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या दरम्यान घडली आहे. संतोष पवार वय वर्ष चाळीस असं तलाठ्याचं नाव असल्याचं सूत्रावरून सांगण्यात आलंय. याबाबत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वसमत तहसील कार्यालयाअंतर्गत संतोष पवार हे तलाठी म्हणून कार्यरत होते. या घटनेनंतर आरडाओरड झाल्यानं गावकरी तेथे एकत्र आले. गावकऱ्यांनी तलाठी पवार यांना उपचारासाठी परभणीच्या शासकीय रुग्णालयात नेलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. या प्रकरणाची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय अधिकारी विकास माने, तहसीलदार शारदा दळवी यांच्यासह हट्टा पोलिसांच्या पथकानं घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणातील आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची पथकं रवाना करण्यात आली आहेत. मात्र अद्यापही गुन्हा दाखल करण्यात आला नाही. बोरी सावंत येथील एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या झालेल्या घटनेच्या निषेधार्थ राज्यभर विविध ठिकाणी तीव्र आंदोलनं होत आहेत. याचाच भाग म्हणून सातारा जिल्हा तलाठी संघटनेनं निषेध व्यक्त करत आंदोलन केलं. या संदर्भात सातारा जिल्हा तलाठी संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पारवे व कराड तालुका अध्यक्ष अमोल चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिल्या. कराड तालुका तलाठी संघाचे अध्यक्ष अमोल चव्हाण, सरचिटणीस सुचित थोरात, कार्याध्यक्ष चेतन थोरात, उपाध्यक्ष अमोल लावंडर, रोहिणी शिवपूजे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य दादासाहेब देशमुख यासह जिल्ह्यातील बहुतांश तलाठी मंडलाधिकारी हे मोठ्या संख्येनं निवेदन देण्यासाठी उपस्थित होते.
काल हिंगोली जिल्ह्यामधील आडगाव सजाचे तलाठी संतोष पवार यांच्यावरती त्याच गावातील एका माथेफिरूने डोळ्यात मिरचीची पूड टाकून भ्याड हल्ला करून त्यांचा खून केला. या घटनेच्या निषेधार्थ कराड तालुका तलाठी संघ, महसूल कर्मचारी संघटना व कोतवाल संघटना यांनी आज काम बंद आंदोलन पुकारले आहे. यामध्ये सदर आरोपीला कठोर शिक्षा व्हावी, तसेच इथून पुढे अशा होणाऱ्या घटनांवर शासनाने आळा घालण्यासाठी प्रयत्न करावा अशी संघटनेची मागणी आहे. तसेच या आंदोलनामधून शेतकऱ्यांच्या तसेच नागरिकांच्या होणाऱ्या गैरसोयीबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करत आहोत.
प्रथमतः मौजे आडगाव येथील आमचे तलाठी बांधव श्री पवार अण्णासाहेब यांचा एका माती फिरून विनाकारण कोणतेही काम त्याच्याकडे नसताना तलाठी महाशयांना आमच्या तला तलाठी महोदयांना कसलंही त्या माणसाकडे काम नसताना मिरचीची पूड डोळ्यात टाकून त्यांच्यावर कुणी हल्ला केला, त्यात त्यांचं दुःखद निधन झालं. या घटनेचा सातारा जिल्हा तलाठी संघटनेच्या वतीनं मी प्रथमतः निषेध व्यक्त करतो.
मला एवढंच म्हणायचं आहे की तलाठी आमचा रात्रंदिवस काम करत असतो. इलेक्शनचं काम आहे, इतर डिपार्टमेंटचे सर्व कामं आहेत, ऑनलाईनची सगळं प्रक्रिया आम्ही तलाठी रात्री नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत कुटुंबाकडे वेळ जेवढा देत नाही तेवढं शासनाचं आणि लोकांचं काम करण्यासाठी तलाठी बांधव झटत असतो. असं असताना एखाद्या चुकीच्या माणसानं विकृत मानसिकता ठेवून तलाठी यांचा निर्घृण खून केला, याला अटक झालेली आहे. पण अटक झाली हा विषय किरकोळ आहे साहेब, याला जागेवर शिक्षा व्हायला पाहिजे. तलाठी बांधवांना आमच्या कितीतरी अशा घटनेला सामोरं जावं लागतं. कुटुंबाचं एका ठिकाणी राहत असतं आणि तलाठी दुसरीकडे काम करत असतो. त्यांच्या बदल्याच्या बाबतीत सुद्धा असा विचार केला जात नाही की बाबा कुटुंबाच्या जिथं तो राहतो त्याचं अंतर किती आहे आणि त्याला किती लांब टाकलं जातं. हे तर कोण कुठलेही अधिकारी माणुसकीच्या नात्यानं कोण विचार करत नाही आमचा. कामाच्या बाबतीमध्ये तुम्ही रात्रीचं म्हटलं तरी तलाठी आमचा उभा आहे, काम किती असू दे तलाठी कधी नाही म्हणलेलं नाही. एफ एल सीचं काम आहे, आता लगेच अधिकाऱ्यांचा फोन आला की तुम्ही इथं काम करायला यायला पाहिजे. किती त्रास आमचा.
प्रमुख प्रमुख मागणी काय तुमची नक्की?
प्रमुख मागणी आहे की तलाठी हा मूळ घटक आहे, सामान्य जनता आणि सरकार याचा दुवा आहे आणि याला संरक्षण मिळालं पाहिजे. त्या सर्व गोष्टींचा विचार करायला पाहिजे की तलाठ्यावर काय बेततं याचा सर्व सखोल अभ्यास केला पाहिजे आणि मग तलाठ्यांच्या बाबतीमध्ये काय जे चुकीचे निर्णय घेतले जातात ते रद्द व्हायला पाहिजेत. माझी ही आपल्या माध्यमातून सरकारला ही विनंती आहे. आणि पुन्हा एकदा राज्य शासन संघटना आणि सातारा जिल्हा तलाठी संघटना याच्या वतीनं मी ह्या घटनेचा निषेध व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे चारशे नव्वद तलाठी, मंडलाधिकारी, नायब तहसीलदार हा शंभर टक्के काम बंद आंदोलनामध्ये सहभागी आहेत. तसेच महसूल कर्मचारी संघटनेने सुद्धा आता आम्हाला पूर्ण पाठिंबा देऊन लेखणी बंद आंदोलन त्यांनी चालू केलेलं आहे एक दिवसाचं. त्यांचेही मी आभार या आपल्या माध्यमातून त्यांचे आभार मानतो.
SPOTNEWS जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.